समृद्धी महामार्गावर सळई घेऊन जाणाऱ्या ट्रकला दुसरा आयशर ट्रक जोरानं धडकला. घटनेत आयशर ट्रक चालकाचा जागीच मृत्यू, तर क्लीनर गंभीर जखमी. जालन्याच्या समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 383.9 वर घडली घटना. आज दिनांक 17 रोजी सोमवारी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात सळई घेऊन जाणाऱ्या ट्रकला दुसरा आयशर ट्रक जोरानं धडकून भीषण अपघात घडलाय. या घटनेत आयशर ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाला असून क्लीनर गंभीर जखमी झालाय. जालन्याच्या समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक 383.9 वर रात्री 2:30 वाजेच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. अंकुर सिंग असं मयत ट्रक चालकाचं नाव असून तो उत्तर प्रदेशातील नगिना येथील रहिवासी आहे. तर लतीफ सिंग राहणार चिल्लेपूर, उत्तर प्रदेश असं जखमी क्लीनरचं नाव आहे. आयशर ट्रक क्रमांक MH 17 BY 6980 हा रायपूरहून छत्रपती संभाजीनगरकडे निघाला होता. या दरम्यान जालना हद्दीतील समृद्धी महामार्गावर सदरील आयशर ट्रक सळईची वाहतूक करणारा ट्रक क्रमांक MH 21 BH 4863 ला पाठीमागून जोरानं धडकला. यात सळई अंगात घुसून आयशर ट्रक चालक अंकुर सिंग याचा जागीच मृत्यू झाला, तर क्लीनर गंभीर जखमी झालाय. या घटनेत घेऊन जाणाऱ्या ट्रकचा चालक पसार झालेला आहे. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. यावेळी महामार्ग पोलिसांनी तातडीनं जखमी क्लीनरला रुग्णालयात उपचारासाठी पाठवले, तर मैताचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालय जालना इथं पाठवलाय.